केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी देशाचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात प्राप्तिकरदात्यांना मोठा दिलासा मिळालाय. अर्थसंकल्पात शेती, उद्योग, रोजगार, लघु आणि मध्यम उद्योग, निर्यात, गुंतवणूक, ऊर्जा, नागरीकरण, खाणकाम, अर्थ, कर या क्षेत्रांना प्राधान्य देण्यात आल्याचं दिसून आलं. एनडीएकडून या अर्थसंकल्पाचं स्वागत करण्यात आलं असलं तरी विरोधक मात्र या अर्थसंकल्पावर टीका करताना दिसून येत आहेत. अर्थसंकल्पात मुंबई पुणे मेट्रोसह ग्रामीण जोड सुधार प्रकल्पासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. तर मुळा मुठा नदी संवर्धनासाठी 229.94 कोटी रुपये निधी देण्यात आलाय. केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काय काय मिळालं याबाबत खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माहिती दिली आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राला नक्की काय काय मिळालं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी अर्थसंकल्पात घेतलेल्या निर्णयांचं स्वागत करत महाराष्ट्रासाठी या अर्थसंकल्पात काय मिळालं याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. अजित पवार म्हणाले की केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट 3 प्रकल्पासाठी 1465 कोटी 33 लाख रुपयांचा निधी मिळालाय. पुणे मेट्रोसाठी 837 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मुळा मुठा नदी संवर्धनासाठी जायकांतर्गत 230 कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वेच्या 4 प्रकल्पांसाठी 4003 कोटी, मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे प्रशिक्षण संस्थेसाठी 126 कोटी 60 लाख, तर मुंबई मेट्रोसाठी 1673 कोटी 41 लाख, तसेच महाराष्ट्र ग्रामीण दळणवळण सुधारणांसाठी 683 कोटी 51 लाख, Maharashtra agri business network magnet प्रकल्पासाठी 596 कोटी 57 लाख, ऊर्जा संवर्धन व लिफ्ट इरिगेशन प्रकल्पासाठी 886 कोटी 44 लाख, तसेच इंटिग्रेटेड ग्रीन अर्बन मोबिलिटी प्रकल्प मुंबईसाठी 652 कोटी 52 लाख, सर्वसमावेशक विकासासाठी आर्थिक क्लस्टर जोडणी कामांसाठी 1094 कोटी 58 लाख रुपयांचा निधी महाराष्ट्राला मिळालाय, अशी माहिती उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली. देशातील शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, उद्योजक, महिला, युवक, विद्यार्थी, सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून सादर झालेल्या अर्थसंकल्पात देशातल्या प्रत्येक व्यक्तीला विकासाची संधी, प्रत्येक समाज घटकाला बळ मिळणार आहे. देशाला आर्थिक महासत्ता आणि विकसित राष्ट्र बनवण्याच्या वाटेवर नेणारा हा अर्थसंकल्प आहे. यातून महाराष्ट्राच्या पायाभूत विकासाला बळ मिळणार आहे. देशात तयार होणारे कपडे, चामड्याच्या वस्तू यावरील शुल्क कमी झाल्यानं महाराष्ट्राला त्याचा फायदा होईल, असा विश्वास अजित पवारांनी दाखवलाय.
शेतकरी, महिला, युवक, गरीब वर्गासाठी विविध योजनांची घोषणा केली आहे. महिलांच्या कौशल्य विकास प्राथम्याचा विषय आहे. पंतप्रधान धनधान्य योजनेअंतर्गत शेती उत्पादकता वाढ, शेतमाल साठवणूक सुविधा, सिंचन आणि क्रेडिट सुविधांवर भर देण्यात येणार असून 100 जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. त्याचा मोठा फायदा महाराष्ट्राला होईल. कापूस आणि डाळींच्या उत्पादन वाढीसंदर्भात घेतलेले निर्णयही महाराष्ट्राच्या फायद्याचे आहेत. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 5 लाख करण्याचा निर्णय स्वागत करण्यासारखा आहे. देशाला जगाचे फूड बास्केट बनवण्यात महाराष्ट्राची भूमिका प्रमुख असेल, असंही अजित पवार म्हटलेत. महाराष्ट्र हे शिक्षण, उच्च आणि तंत्रशिक्षणाच्या क्षेत्रात अग्रेसर राज्य आहे. सरकारी शाळांमध्ये 5 लाख अटल टिंकरिंग लॅब स्थापन करणे, शाळा आणि आरोग्य केंद्रांना ब्रॉडबँड सेवा पुरवणे, भारतीय भाषांमध्ये पुस्तकं उपलब्ध करून देणे, IITमधील तसेच मेडिकल कॉलेजमधील विद्यार्थी संख्या आणि सुविधा वाढवण्याचा फायदा राज्यातील युवकांना निश्चितपणे होईल. ऑनलाईन गिग वर्करसाठी ओळखपत्र तयार करून त्यांना ई-श्रम पोर्टलवर नोंदणी करण्याचा निर्णय महत्त्वाचा असून सुमारे 1 कोटी गिगर वर्कर्सना PM जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य सेवा पुरवण्यात येणार आहे. हे सर्व निर्णय विद्यार्थी, युवक, समाजातील सामान्य घटकांना केंद्रस्थानी ठेवून घेण्यात आले असल्याचं अजित पवार म्हणाले. न्यूक्लिअर एनर्जी मिशनच्या माध्यमातून 2047 पर्यंत 100 गिगावॅट ऊर्जा निर्मितीचं लक्ष्य देशाला महासत्तेकडे नेणारं महत्त्वाचं पाऊल आहे. शहरांमध्ये सुधारणा राबवण्यासाठी सरकार 1 लाख कोटींचा अर्बन चॅलेंज फंड निर्माण करण्याचा निर्णयही तितकाच महत्त्वाचा आहे. देशात 120 ठिकाणी उडान योजना राबवण्याचा, त्यातून हवाई प्रवासी संख्या 4 कोटींवर नेण्याचा संकल्प आहे. देशातील 52 प्रमुख पर्यटन स्थळांच्या विकासाचेही धोरण आहे. ही विकसित राष्ट्रासाठीची महासत्तेच्या वाटेवरील आधुनिक भारताच्या निर्मितीसाठीची मजबूत पायाभरणी आहे. देशाला विकसित भारत, आर्थिक महासत्ता बनवण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रयत्नांना महाराष्ट्र संपूर्ण सहकार्य करेल, असंही अजित पवार म्हटलेत. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.